नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील सर्वांसाठीच आनंदाची बातमी आलेली आहे, कारण जायकवाडी धरणातून आता सहा दरवाजे उघडले असा असल्यामुळे गोदावरीमध्ये जोरदार प्रमाणे विसर्ग सुरू झालेले आहे. पण धरण किती भरलेलं आहे, किती पाण्याने विसर्ग सुरू आलेला आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राच्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आताच सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. तर धरणातील जिवंत पाणीसाठा हा पंच्याहत्तर पूर्णांक झिरो चार टी एम सी इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात अठरा हजार बहात्तर क्युसेकने पाण्याची आवक जमा होत असून आत्ताच आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण सत्त्याण्णव पूर्णांक चौवेचाळीस एवढे भरलेले असून सध्या धरणातून जायकवाडीचे सहा दरवाजे उघडून विसर्ग जोरदार प्रमाणे सुरू केलेला आहे. यामुळे गोदाकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.